गोंदिया जिल्ह्यातील भाजपचे नेते रमेश कुथे यांनी नुकताच भाजपाला रामराम ठोकत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये प्रवेश करत घर वापसी केली यावेळी त्यांनी गोंदिया जिल्ह्यात शिवसेना पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी बुथ कमिटी आणि विविध समित्या स्थापन करण्यावर भर दिला असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने पक्षाने आदेश दिल्यास आपण सुद्धा विधानसभा निवडणूक लढण्याची तयारी करणार असल्याचे सांगितले येणाऱ्या काही दिवसातच उद्धव बाळासाहेब ठाकरे हे गोंदे जिल्ह्याचा दौरा करतील आणि त्यावेळेस मोठा पक्ष प्रवेश होणार आहे त्यामुळे गोंदिया विधानसभा महाविकास आघाडीमध्ये जागेसाठी मोठी स्पर्धा होणार असल्याचे दिसून येत आहे आपला पक्ष कसा वाढतो याच्यावर लक्ष देणार आहोत आपली संघटना मजबूत कशी होणार सगळ्या लोकांशी प्रेमाने वागायचं त्यांना पक्षात घेऊन यायचे जे इच्छुक असतील त्यांना आणखी त्यात काय आमची मागणी तर राहणारच आहे पक्षाला की गोंदियातून शिवसेनेचे शिवसेनेला ती मिळाली पाहिजे आघाडीकडून त्यानंतर पक्ष जे ठरवेल ते फायनल आपली तयारी आहे का इच्छुक निश्चित इच्छु इच्छुक आहो पण तरी पक्षावर अवलंबून आहो ना हरकार आहे आघाडी म्हणजे सर्व मित्रपक्ष सोबत असले तर बरे राहील निश्चित उद्धवजी येणारच त्याला वेळ आहे पण येतील हे निश्चित आहे ना ते आता नाही निवडणूक डिक्लेअर झाली त्यानंतर येतील ते आम्ही आता जे गेलो होतो दिवशी दोनशे कार्यकर्ते आमच्या सोबत होते त्या सगळ्याच्या प्रवेश झाला आणखी उद्धवजी जेव्हा येतील त्यावेळी सुद्धा प्रवेश होईल गाव माझा नुसकरी दा राधा छोटे गोंदिया